नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती जाहिरात अखेर लांबणीवरती, मराठा समाजाला E W S, O B C, S E B C कुठले आरक्षण मिळणार आहे, भरतीच्या नियमांमध्ये मोठा बदल होणार आहे. तर तो कुठला बदल होणार आहे काय ती सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की आपल्या सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर चला आपण काय करूया की बाबा का पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतोय की पोलीस भरतीची जाहिरात का लांबणीवरती गेली आहे आणि कशामुळे गेली त्याचं उत्तर मी तुम्हाला देतोय. त्याच्यानंतर मराठा समाजाला E W S, O B C, S E B C कुठलं आरक्षण मिळणार आहे, म्हणजे मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी कुठलं सर्टिफिकेट वगैरे काढायचे त्याची माहिती देणार आहे आणि भरतीच्या नियमात कुठला बदल होणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहायचा. ठीक आहे, पण तत्पूर्वी बघा मित्रांनो की तुम्हाला एक अशी सूचना देतोय की जर का तुम्ही नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला मला तुमचं नाव आणि जिल्हा सांगा, जेणेकरून मी तुझा तुमचा नंबर सेव्ह करून घेईन. तुम्ही सुद्धा माझा नंबर V D All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्यायचा, जेणेकरून बघा माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट भेटत जाईल. चला आता आपण आपल्या काय करूया, सर्व मुद्द्याकडे येऊ की पोलीस भरतीची जा जाहिरात ही लांबणीवर का जाणार आहे. त्यात याच्या सांगण्याचा उद्देश असा आहे बरोबर की का लांबणीवर जाणार आहे, तर तुम्हाला पण सगळ्यांना माहीत असेल की मराठा आरक्षणामुळे आपली पोलीस भरतीची जाहिरात ही लांबणीवरती जाणार आहे. जर का पोरं जर जर का मराठा आरक्षणाचा विषय नसता तर या आठवड्यामध्ये म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये याच आठवड्यामध्ये आपल्याला तीन चार तारखेला जाहिरात बघायला इथं भेटली असती. पण मराठा आरक्षणाचा विषय असल्यामुळे ही जाहिरात लांबणीवरती गेली आणि ती का गेली हे बघा, इथे मी कालच स्टेटस ठेवलं होतं की मराठा कुणबी आरक्षणाची पूर्ण अंमलबजावणी होईपर्यंत कोणतीही भरती प्रक्रिया सुरू केली जाणार नाही असा ठाम शब्द राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलेला आहे. आता काही विद्यार्थी बोलते नाही दिला, पण पोरं दिलेला आहे. मी स्वतः न्यूज बघितली, तुम्ही सुद्धा काही विद्यार्थ्यांनी बघितली असेल. ज्यावेळेस ते जी आर घेऊन आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की जोपर्यंत हे जे काय मराठा कुणबी आरक्षणाची पूर्ण अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलीच भरती प्रक्रिया करणार नाही असा शब्द मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी दिलेला आहे. तर त्याच्यामुळे पोराहो जोपर्यंत याची पूर्ण अंमलबजावणी होत नाही मराठा आरक्षणाची, हे मराठा कुणबी आरक्षणाची, तोपर्यंत काही आपली जाहिरात येतच नाही. मग आता ती जाहिरात नेमकी कधी येणार आहे? आता तुम्हाला माहीत होतं ती जाहिरात आपली ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आली असती जर का आरक्षणाचा विषय नसता. मग नेमकी आता जाहिरात कधी येणार आहे याचं मी तुम्हाला सांगतो. तर बघा पोराहो, जाहिरात कधी येणार आहे तर आता तुम्ही हे का आता हे आता हे कात्रण आहे, तुम्ही सुद्धा बघितलं असेल, सोलापूरचं कात्रण आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजच्याच पेपरमधलं कात्रण आहे. हे म्हणतात की राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती आणि सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. तर ही बातमी सत्य आहे का? तर हो मित्रांनो, ही बातमी सत्य आहे. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमच्या इथे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि आणि परवा ऑक्टोबरमध्ये तुमची मैदानी चाचणी होणार आहे असं या बातमीनुसार यांनी सांगितलं. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे फॉर्म भरायला सुरुवात यांनी सांगितलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पहिलेच यांना सगळा कार्यक्रम उरकायचा असं यांचं म्हणणं आहे. तर यांच्या म्हणण्यानुसार परवा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये फॉर्म इथे तुमचे सुटू शकत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा पूर्णपणे विषय मार्गी लागत नाही तोपर्यंत जाहिरात येणं मुश्किल आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की परवा बघा, जे काही ए सी बी सी आरक्षण आहे, आता मराठा समाजाला ए सी बी सीसुद्धा आरक्षण दिलेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये सरकारने एक विशेष अधिवेशन घेतलं होतं आणि त्यात मराठा समाजाला दहा टक्के ए सी बी सीचं आरक्षण दिलं होतं. ते सुद्धा मराठा समाजाचं आरक्षण मराठा समाजाला दिलेलं आहे आणि ते सध्याच्या स्थितीतसुद्धा लागू आहे. पण त्याच्यावरती परवा उच्च न्यायालयामध्ये तेरा तेरा सप्टेंबरला, कितीला रे, तेरा सप्टेंबरला इथं सुनावणी होणार आहे तेरा सप्टेंबरला. तर तेरा सप्टेंबरला तुम्हाला समजेल की बाबा तुम्हाला नेमकं काय करायचं म्हणून, म्हणजे ते स ए सी बी सी आरक्षण राहतं आहे की नाही राहतं म्हणून तेरा सप्टेंबरला तुम्हाला समजेल. आता मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो. आता जाहिरात कधी येणार काय हे सगळं काय मी तुम्हाला त्या बातमीनुसार सांगितलेलं आहे. आता मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो. भरपूर पोरांचे मेसेज येत आहेत, त्याच्यामुळे मी याच्यावरती व्हिडिओ बनवत आहे की मराठा समाजाला E W S O B C S C B C कुठलं आरक्षण मिळणार आहे. आता पोराव तुमच्या पुढे जसा पेच प्रसंग निर्माण झाला आहे, आता मराठा समाजातील विद्यार्थी डोक्याला खाजत असायच्या आयला काय करावं, आता ए सी बी सी तर काढून बसलो, तिथं पैसे घातले ए सी बी सीला, आता सरकार म्हणते ओ बी सी घ्या, आता नेमकं ओ बी सी काढावं का ए सी बी सी ठेवावं. आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल ना का ई डब्ल्यू एस त्याचं काय आपला पत्ताच काढलेला, असं तुमच्या डोक्यात खटपट खटपटत असेल. त्याचं उत्तर एकच आहे पोराव, तुमच्याकडे जसं म्हणजे त्याचं उत्तर तर आपल्याकडे आहे, पण जसं तुमच्या डोक्यामध्ये असा प्रश्न पडला आहे खटखट खटखट वाजतंय नेमकं काय करावं, तसं सरकारच्या पण डोक्यामध्ये खटखट वाजतंय की नेमकं या पोराला कोणतं काढायचं सांगा होता, ते सरकारच्या पण डोक्यामध्ये खटखट वाजतंय. कारण मराठवाड्याला हैदराबाद गॅजेट लागू केलं तर सरसकट ओ बी सीमध्ये जातात, ज्यांच्या नोंदी सापडतात ते लोक. मग आता ह्याच्या सगळ्याचं उत्तर काय जाहिरात काय आत्ताच येत नाही, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात येईल. याच्या सगळ्याचं उत्तर आपल्याला सरकारच देणार आहे, आपण काय करणार आहे त्याच्यामध्ये. आता तेरा जुलै सॉरी तेरा सप्टेंबर, जुलै नाही हा सप्टेंबर, तेरा सप्टेंबरला जी काय उच्च न्यायालयामध्ये सुनावणी आहे तिथं आपल्याला समजेल परावं की आपलं हे ए सी बी सी आरक्षण जे आहे मराठा समाजाचं ते राहतंय की जातंय. कारण एका समाजाला दोन आरक्षण तर सरकार देऊ शकत नाही, सरकार नाही ते संविधानाच्या नियमात बसू शकत नाही, कारण हा देश संविधानावरती चालतोय. तर एका समाजाला दोन आरक्षण तर सरकार देऊ शकत नाही. आता सरकार याच्यामध्ये काय करतंय, मराठवाड्याला हैदराबाद गॅजेट लागू करून सरसकट ओबीसीत आरक्षण जर का मराठी गेले मराठवाड्यातले, तर ज्या पोरं ओबीसीत राहणार आहे त्यांच्यासाठी मी आवर्जून एक वाक्य बोलन, परवा तुम्ही पंचेचाळीस मार्काचं फिजिकल ठेवायचं आणि नव्वद प्लस मार्काची लेखी ठेवायची, तेव्हाच कुठं तुम्ही ओबीसीमधून लागसाल रे दादा हो, नाहीतर तिकडं भटकणार पण नाही. एवढा हाय कट ऑफ ओबीसीचा जाणार आहे. कारण ज्या वेळेस मराठा समाज ओबीसीमध्ये नव्हता तरीसुद्धा मराठा समाज ओबीसीमध्ये नव्हता तरीसुद्धा ओबीसीचा कट ऑफ हा ओपनच्या खालोखाल राहतो काही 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 जिल्ह्यामध्ये. आणि जर का मराठा समाज हा ओबीसीमध्ये जात असेल मराठवाड्यातला सरसकट, तर दादा हो एक गोष्ट लक्षात राहू द्या, पंचेचाळीस फिजिकल मारायची तयारी ठेवा आणि नव्वद प्लस लेखी, तेव्हाच कुठं तुमचं नाव लागेल लिस्टमध्ये, नाहीतर भटकणार पण नाही तुम्ही. आता सरकार काय करतं त्याच्यावरती ते डिपेंड आहे. जर का सरकारनं सरकारनं जर असं केलं की बाबा ज्यांच्या नोंदी सापडतात, जर ए सी बी सी आरक्षण समजा रद्द झालं न्यायालयाकडून वगैरे, तर ते तेरा जुलै तेरा सप्टेंबरला समजायला आपल्याला नेमकं काय होतं. जर का सरकारनं असं केलं ते तेरा सप्टेंबरला जर का समजा ए सी बी सी उडवलं आणि सरकारने जर का समजा असा निर्णय घेतला बाबा की ज्यांच्या नोंदी सापडतात त्यांना ओ बी सी घ्या, ज्यांच्या नोंदी सापडत नाही ते ई डब्ल्यू एसमध्ये राहा, तर तेव्हा कुठे कट ऑफचा समतोल राहील. आणि भरती करणाऱ्या पोराला चांगलं माहिती आहे की ओ बी सीत जायचं आहे की ई डब्ल्यू एस घ्यायचं आहे. मग ते ज्यावेळेस निर्णय झाला तेरा जु आपला सप्टेंबरला, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल. ठीक आहे. आता त्याच्यानंतर भरतीच्या नियमात बदल होणार का याचं सगळं काय तुम्हाला समजलं आहे. आणि कमेंटमध्ये काही काही पोरं काही भुगतील की सर तुम्हाला आम्ही ओबीसीत जात आहे तर असं वाटतं काय, तसं वाटतं काय, तसं काय वाटून घेऊ नका, मी स्वतः मराठा आहे बरं का. त्याच्यानंतर बघा, भरतीच्या नियमात बदल होणार आहे का, काय भरतीच्या नियमात बदल होणार आहे का, तर मित्रांनो शंभर टक्के जर का ए सी बी सी आरक्षण रद्द झालं तर भरतीच्या नियमात भरपूर असे बदल होईल. ए सी बी सी आरक्षण रद्द झाल्याच्यानंतर पोराहो जे काही ए सी बी सीच्या जागा आहे, समजा तेरा सप्टेंबरला त्याची सुनावणी आहे, त्याच्यानंतर समजायला आपल्याला नेमकं काय होतं त्याचं. तर पण जर का ज्या काही ए सी बी सीच्या दहा टक्के जागा आहे पोराहो त्या ओपनला चालल्या जात्याल आणि ओपनच्या जागा वाढत्याल, हा याच्यामध्ये बर बदल होईल आणि भरपूर अशा प्रमाणात बदल होईल. वैयक्तिक पोराहो जे काय विद्यार्थी मराठा आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कट ऑफचा विचार करता तुम्हाला कुठलं आरक्षण भारी वाटतंय. तर काय अडीअडचण असेल तर मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा. माझा नंबर मी तुम्हाला परत एकदा देतो, हा माझा नंबर आहे बघा, या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करा. कॉल कोणी करू नका मला शक्यतो, कारण मी कॉल घेत नाही, मी माझ्या कामात राहतो. तर व्हॉट्सअपला मेसेज करा, नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्हीही माझा करा. भरती संदर्भात, पोलीस भरती संदर्भात काही अडचण आली तर मला नक्की मेसेज करायचा. परंतु आजकालचा काम मी करत नाही, या क्षेत्रामध्ये चार पाच वर्ष झाले काम करतोय. तुमचं योग्य असं तुम्हाला मी मार्गदर्शन करा करल. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जर स तेरा सप्टेंबरनंतर ए सी बी सी आरक्षण रद्द झालं तर विद्यार्थ्यांनी कुठलं आरक्षण, मराठा विद्यार्थ्यांनी कुठला आरक्षणाचा फायदा घ्यावा, कुठलं आरक्षण निवडावं, हे मी तुम्हाला काळजीपूर्वक, मी एक मराठा विद्यार्थ्यांचा ग्रुप बनवलेला आहे, त्याच्यामध्ये काळजीपूर्वक असं तुम्हाला माहिती देईल. पर हो, आपलं नुकसान होता कामा नये, भावनिक व्हायचं नाही आपल्याला, आपल्याला आपला चांगले निर्णय घ्यायचा आहे, आपला फायदा कुठे ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामुळे तुर्तास तरी सध्याच्याला आपल्याला तेरा सप्टेंबरपर्यंत हाताची घडी तोंडावर बोट आणि मामाच्या खिशात फाटकीच नोट हाच कार्यक्रम आहे. तेरा सप्टेंबरच्या नंतर आपल्याला समजेल इथं, आणि सरकार पण याच्यावरती काहीतरी आपल्याला निर्णय देईल. जसे जसे निर्णय येतील, जस जशा सूचना येतील, माहिती येतील, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवतच राहणार आहे. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.